नवीन वर्ष 3 जानेवारी 2026 पहिल्या पौर्णिमेला प्रत्येक आईने मुलावरून उतरवून टाका ही एक वस्तू. अभ्यासात प्रगती आणि नोकरीत हमखास यश मिळेल. नमस्कार माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 2026 हे वर्ष तुमच्या आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण 3 जानेवारी 2026 या दिवशी वर्षातील पहिली पौर्णिमा येत आहे. शास्त्रानुसार वर्षाची पहिली पौर्णिमा ही पूर्ण वर्षाचा पाया असते. आज मी तुम्हाला असा एक गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायलाच हवा. मग तुमचं मूल लहान असो, शाळेत जाणार असो किंवा नोकरीच्या शोधात असलेला तरुण असो, अशी कोणती वस्तू आहे जी मुलांवरून उतरवून टाकल्यास त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल आणि नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्ध्या ज्ञानानं कधीच लाभ होत नाही. तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो मैत्रिणींनो, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमध्ये खूप मोठी शक्ती आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. बऱ्याचदा आपण पाहतो की आपलं मूल हुशार आहे पण अभ्यासात त्याचं मन लागत नाही. काही मुलं खूप मेहनत करतात पण परीक्षेच्या वेळी सगळं विसरतात. आता बघा, मोठ्या मुलांच्या बाबतीत काय होतं तर मुलाखतीपर्यंत जातात, इंटरव्ह्यूला जातात, पण शेवटच्या क्षणी नोकरी हातातून जाते. घरामध्ये चिडचिड वाढते. तसंच तुम्हाला वाटतं का की हे सर्व सहज होतंय? तर नाही. अनेकदा काय होतं, मुलांच्या प्रगतीला दृष्ट किंवा नकारात्मक ऊर्जेचा विळखा बसलेला असतो. बाहेरच्या जगातील स्पर्धा आणि लोकांच्या नजरा आपल्या मुलांच्या कोमल मनावर आणि प्रगतीवर परिणाम करतात. आपण कितीही दुर्लक्ष केलं तरी नजर ही गोष्ट सत्य आहे मैत्रिणींनो. ती एक वस्तू आता आपण पाहणार आहोत जी आपल्या घराच्या किचनमध्ये आहे, पण तिचा वापर करण्याची पद्धत जी आहे ती आपल्याला माहीत नाही आहे. ती वस्तू उतरवून टाकल्यास तुमच्या मुलांच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होईल. मी थोड्याच वेळात तुम्हाला ती वस्तू सांगणार आहे, पण त्याआधी बघा, संपूर्ण ज्ञान असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला पौर्णिमा का महत्त्वाची आहे हे समजून घेऊयात आणि किंवा हा उपाय पौर्णिमेलाच का करायचा आहे हे समजून घेऊया.
तर बघा, 3 जानेवारीला पौर्णिमा का खास आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्र पूर्ण कलेनं फुललेला असतो आणि विशिष्ट नक्षत्रांचा योग जुळून येत आहे. पौर्णिमा ही मनाचा कारक असते. जर या दिवशी आपण मुलांवरून नकारात्मकता काढून टाकली तर त्यांचा आत्मविश्वास म्हणजेच कॉन्फिडन्स प्रचंड वाढतो. तसंच बघा, मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय का महत्त्वाचा आहे हे समजून घेऊया. बघा, मानसिक शांतता. मुलांची सतत चिडचिड होत असते, तर ही चिडचिड यामुळं कमी होते. तसंच एकाग्रता, अभ्यासात मन एकाग्र होण्यास मदत होते यामुळं. सौभाग्यवृद्धी, मुलांच्या कुंडलीतील दोष कमी होऊन भाग्याची त्यांना साथ मिळते. आणि बघा, आईच्या हाताने केलेला उपाय हा जगातील कोणत्याही मंत्रापेक्षा जास्त शक्तिशाली असतो, कारण त्यात निस्वार्थ प्रेम असतं. म्हणून हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. मुख्य गुपित सांगण्यापूर्वी या पौर्णिमेला हे दोन छोटे उपाय तुम्हाला नक्की करायचे आहेत. तर यामधला पहिला उपाय म्हणजे हळदीचं पाणी. काय करायचं आहे बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळं त्यांचा गुरुग्रह बलवान होतो आणि विद्या प्राप्त होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रदर्शन. शक्य असेल तर मुलांना आज रात्री चंद्राचं दर्शन घडवा आणि त्यांना चंद्राकडे बघून ओम श्राम श्रीम श्रोम सहा चंद्रमसे नमः हा मंत्र 5 वेळा म्हणायला सांगा. आता वेळ आली आहे त्या मुख्य उपायाची. ती एक वस्तू म्हणजे काळे मिरे म्हणजेच ब्लॅक पेपर आणि खडे मीठ. हो, हे आपल्या स्वयंपाकघरातील साधे पदार्थ वाटत असले तरी तंत्रशास्त्र आणि वास्तूनुसार यात नकारात्मकता शोषून घेण्याची अफाट शक्ती आहे. उपाय कधी करायचा तर उपायाची वेळ बघा, 3 जानेवारी रोजी संध्याकाळी सूर्यास्तानंतर 6:30 ते 8:30च्या दरम्यान हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर आता उपाय कसा करायचा बघा, आपल्या उजव्या मुठीमध्ये, हाताच्या मुठीमध्ये 5 काळे मिरे घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर खडे मीठ घ्या. मुलांना आपल्या पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं. मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज 7 वेळा ही मूठ फिरवायची आहे. आता फिरवताना आपण काय करायचं, मनात प्रार्थना करायची की माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व बाधा, दृष्ट आणि नकारात्मकता दूर होऊ दे, त्याला अभ्यासात आणि कामात यश मिळू दे, असं म्हणायचं. यानंतर हे मिरे आणि मीठ घराबाहेर नेऊन जाळायचे. कागदासोबत जाळू शकता किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. घरात टाकू नका. हा उपाय केल्यावर तुम्हाला स्वतःला मुलांच्या वागण्यात आणि उत्साहात नक्कीच फरक जाणवेल. बघा मैत्रिणींनो, हा उपाय केवळ श्रद्धा नाही आहे, तर ही एक सकारात्मक ऊर्जेची मांडणी आहे.
जेव्हा आपण मुलांवरून ही नजर उतरवतो ना, तेव्हा त्यांच्या भोवती असलेले अडथळे हे दूर होतात आणि त्यांना यशाचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो. या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा, तुमच्या मुलांच्या आयुष्यात बदल हा नक्कीच घडेल. लक्षात ठेवा, आईची प्रार्थना कधीच वाया जात नाही, म्हणून हा उपाय प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी निश्चितच करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? मला खात्री आहे की हा उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यात नक्कीच क्रांती घडवेल. आणि जर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अनुभव आला किंवा रिझल्ट आला तर हा रिझल्ट तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मुलांचंही कल्याण होईल. तसंच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तसंच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहा.